दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
भारत पाकिस्तान युद्धात भारतीय सैन्याने जे शौर्य गाजवले त्यांच्या शौर्याला नमन करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने पूर्णा शहरात परभणी जिल्हा प्रमुख विशाल कदम यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 11 मे रोजी तिरंगा मोटरसायकल रॅली काढण्यात आली. डॉक्टर विनय वाघमारे यांनी या रॅलीला झेंडा दाखवून रॅलीची सुरुवात करण्यात आली. सदरील रॅली टी पॉईंट पासून शहरातील मुख्य रस्त्याने बसवेश्वर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात या रॅलीचे रूपांतर सभेत करण्यात आले. यावेळी रॅलीचे आयोजक शिवसेना शिंदे गटाचे परभणी जिल्हा प्रमुख विशाल कदम, राजेश धूत, डॉक्टर गुलाब इंगोले, अमृत कदम आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे गणेश कदम, नावकीचे सरपंच नवनाथ भुसारे, देगावचे उपसरपंच सुनील इंगोले, बालाजी कल्याणकर, बालू भोसले, ॲडव्होकेट विशाल किरडे, कैलास मुळे सह तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाचे अनेक कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रारंभी शहीद सैनिकांना व युद्धात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना व पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सेवानिवृत्त सैनिक ठाकूर यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक प्राध्यापक गंगाधर खाकरे यांनी केले तर सूत्रसंचलन जगदीश जोगदंड यांनी केले तर आभार सुनील इंगोले यांनी मानले.
भारत माता की जय, भारत माता की जय, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
नोंदवला आणि आपल्या सैनिकांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आपण हे रॅली आयोजित केली, त्याबद्दल सर्व पुणेकरांचं मी अभिनंदन करतो. अशीच एकता आणि एकात्मिताची भावना आपण देशात ठेवून आपल्या देशाला अधिकाधिक स्ट्रॉंग बनवू आणि एक चांगला संदेश जगभरात देऊ. धन्यवाद.
जे सामर्थ्य आणि पुरुषार्थ या पृथ्वीतलावर दाखवला त्याची जागतिक नोंद आज या संपूर्ण पृथ्वीतलावर झालेली आहे आणि हे सगळ्यात मोठं श्रेय आपल्या त्या जवान बांधवांच्या चरणामध्ये अर्पण करत असताना आपल्या सगळ्यांना आनंद होत आहे. आजच्या प्रसंगी मला हेच म्हणायचं की आपण देशातील प्रत्येक भावनात्मक प्रतिनिधी म्हणून आज हा कार्यक्रम इथं संपन्न करत आहोत. सगळ्यांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि असंच या भारत मातेचं सौभाग्य आपण पुढे चालू ठेवू आणि प्रगतीपथावर ठेवू आणि जगाला शांतीचा संदेश बी देऊ. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या भारतीय सैनिकांना प्रोत्साहन देण्यासाठी, उत्साह देण्यासाठी या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख विशालभाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली ही जी तिरंगा रॅली अतिशय कमी वेळात आपण काढली आणि या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे आणि या ठिकाणी आपण सैनिकांना श्रद्धांजली सुद्धा वाहिलेली आहे आणि हा छोटेखानी कार्यक्रम संपला असा मी जाहीर करतो.
सर्वप्रथम भारत मातेला वंदन करून 22 तारखेला पहलगाममध्ये जो काही भारतीय पर्यटकांवर भ्याड हल्ला झाला, त्याच्यानंतर जे देशामध्ये जगामध्ये प्रतिक्रिया उमटल्या त्या फार वाईट होत्या. कारण की पहिली वेळेस काश्मीरमध्ये अशा प्रकारचा पर्यटकांवर हल्ला झाला म्हणजे अतिरेक्यांचा कुठेतरी अतिरेक झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु त्यानंतर भारतीय जवानांनी, भारतीय मग ते सरकार असतील, विरोधक असतील, सर्वांनी जे संयम दाखवून आज पाकिस्तानला जो धडा शिकवला आहे, निश्चितच जगाला एक संदेश गेला आहे की भारत सुद्धा कुठे कमी नाही. आपण आपल्या सैनिकांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आज आपण ही रॅली काढली होती. काल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हा सर्व जिल्हा प्रमुखांना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे असे आदेश दिले की सैन्याचं धैर्य वाढलं पाहिजे, सैन्याला कळालं पाहिजे की देश त्यांच्या पाठीशी आहे, म्हणून उद्या आपण मोटरसायकल रॅली काढली पाहिजे. राऊत आम्हाला खूप कमी वेळ भेटला, 7 वाजता निरोप आला आणि 7 वाजता नंतर सर्वांना निरोप देणं सुरू केलं. परंतु मला अभिमान आहे की एवढ्या छोट्याशा वेळेमध्ये आपण चांगल्या प्रकारे इथं जमलात, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. असंच आपण देशाच्या आणि देशभक्तीच्या सोबत राहिलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जे काही घटना घडलेली आहे त्या घटनेचा आपण तीव्र निषेध करू व भविष्यकाळात असं एकोपाचं आपण प्रतीक दाखवू अशी सर्वांना अपेक्षा व्यक्त करतो. आणि अजून एकदा सर्व जमलात त्याबद्दल सर्व नागरिकांचे, तालुक्यात सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार मानतो.